विज्ञान संत भारत कृषीरत्न पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, ज्येष्ठ शास्त्रज्ञ संस्थापित पोलीस किसान उपक्रम पंढरपूर या उपक्रमाच्या सेंद्रिय विषमुक्त बेदाना विक्रीस आशीर्वाद दिले. तसेच पोलीस किसान सेंद्रिय विषमुक्त बेदाना खरेदीसाठी लोकांना आवाहन देखील केले. आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संस्था इस्कॉन या संस्थेच्या स्वामी लोकनाथ प्रभुजी यांनी आज पंढरपूर येथे
नमस्कार, मी नाना कदम, पोलीस किसान या संस्थेचा संस्थापक सचिव. आज जगप्रसिद्ध आध्यात्मिक संस्था इस्कॉन या संस्थेचे जगप्रसिद्ध प्रमुख श्री प्रभुजी यांचं आज आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. प्रभुजींनी अतिशय यशस्वीतेसाठी आशीर्वाद या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांना आज आपण पोलीस किसानच्या वतीनं जो पोलीस अमृतम ब्रँड जो विकसित केलेला आहे बेदाण्याचा, आज त्याचंही त्यांनी ग्रहण केलेलं आहे, त्याचं अनावरण केलेलं आहे आणि अशाच प्रकारचं कार्य उत्तरोत्तर आपल्या हातून घडावं यासाठी त्यांनी आज आशीर्वाद दिलेले आहेत. धन्यवाद.